PM Shri Chhatrapati Shivaji Vidyamandir number 3 Shirol या शाळेमध्ये शिरोळ नगर परिषद आणि रोटरी क्लब ऑफ हेरिटेज यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण कार्यक्रम तसेच डॉक्टर दगडू माने आणि शालेय व्यवस्थापन समितीचे नूतन अध्यक्ष, नूतन सदस्य यांचा सत्कार समारंभ पार पडला. शिरोळ शहर व परिसरात प्रदूषण रोखण्याकरिता पर्यावरणाचा समतोल राखणं महत्त्वाचं आहे. याकरिता वृक्षारोपण करणं काळाची गरज बनली आहे. शिरोळ नगर परिषद, Rotary Club of Shirol Heritage City यांच्या वतीनं माझी वसुंधरा या अभियानांतर्गत शहरात वृक्षारोपण करीत हिरवळ आणण्याचा स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे, असं प्रतिपादन रोटरी क्लबचे सदस्य व पत्रकार चंद्रकांत भाट यांनी केलं. शिरोळ नगर परिषद व Rotary Club Shirol Heritage City यांच्या वतीनं येथील PM Shri Chhatrapati Vidyamandir number 3 या शाळेत सोमवारी वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेजचे अध्यक्ष मेजर प्राध्यापक के. एम. भोसले, चंद्रकांत भाट, सचिव अमित जाधव, सदस्य सचिन सावंत, अनिल महाजन, शिरोळ नगर परिषदेचे समन्वयक साहिल मकानदार, शिवसेना महिला आघाडी शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता जाधव यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. दरम्यान डॉक्टर दगडू माने यांना राज्य शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते दगडू माने हे PM Shri Chhatrapati विद्यामंदिरचे माजी विद्यार्थी तसेच शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सतत प्रयत्नशील राहणारे कार्यतत्पर समाजसेवक म्हणून शाळेच्या वतीनं त्यांचाही सत्कार करण्यात आला. शालेय व्यवस्थापन समिती पुनर्गठित करण्यात आली. अध्यक्ष व नूतन सदस्य यांची निवड करण्यात आली. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष म्हणून उदय माळी, नूतन सदस्य अमर नरे व स्नेहल कोळी यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष व नवीन सदस्य यांचा शाळेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सविता जाधव यांनी केलं. यावेळी मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी गायकवाड, डॉक्टर दगडू माने, चंद्रकांत भाट यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आभार सौ सुरेखा येळगुडे यांनी मानले. यावेळी शाळेचे अध्यापक यशवंत कांबळे, फिरोज कादरभाई, जयश्री पेटकर, व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दिलीप कोळी, अध्यक्ष उदय माळी, उपाध्यक्ष स्वाती कोळी, नूतन सदस्य अमर नरळे, स्नेहल कोळी, सदस्य शैलजा कोरोचीकर, गुलनाज शेख, आरती आरगे, संतोष सप्तसागर, विशाल कोळी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश कांबळे व विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.